कारंजा दत्त मंदिर चौकातील काळा मारुती मंदिरात महिलांनी केले सुंदरकांड. कारंजा येथील काळा मारुती मंदिरात मोठ्या उत्साहात सौ रुपाली बाहेती व महिला संच यांच्या सुमधुर वाणीतून भारतीपुरा येथील दत्त चौकातील काळा मारुती मंदिरात सुंदरकांडचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामाचे परमभक्त वीर हनुमानजी यांची प्रशंसा करणारे व त्यांच्या अभूतपूर्व कार्याचे सौ रुपाली बाहेती यांनी दर्शन घडवून दिले. श्रीराम प्रभूचे भक्तिगीत, हनुमानाचे दोहे व हनुमान चालिसा घेऊन सुंदर कांडचे छान सादरीकरण करण्यात आले. हनुमंताच्या सुंदर कांडच्या माध्यमातून सनातन धर्म व हिंदू संस्कृतीवर प्रकाश टाकला. या कार्यक्रमात ऑक्टोपॅड श्री राजेश अग्रवाल तर ऑर्गन श्री देविदास सावळे, तबला श्री संजय ताथोड व सहगायिका सौ माधुरी पापडे, सौ श्रद्धा भाके, सौ जयश्री गाडगे, सौ छाया बोरगडे, सौ वर्षा म्हातारमारे, सौ शिल्पा गुलाने हा महिला समूह होता. तसेच या कार्यक्रमाला श्रीमती सईताई डहाके यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे सुंदर आयोजन सौ कविता पाठक, बाळासाहेब साखरकर, अनिल चौधरी, सौ पल्लवी अनसिंगकर तर सहकार्य श्री श्रीकांत एस भाके व दत्तात्रय कुंचटवार यांनी केले. या कार्यक्रमाला श्री राम भक्त महिला भगिनींनी तसेच पुरुष प्रेक्षकांनी आपली प्रचंड उपस्थिती दर्शवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Maharashtra public news, Karanja Lad.
जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम.
घेतलं घेतलं, पूर्ण घेतलं. माहिती पाठवतो का? हो.